नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आज आपण पुणे सोलापूर महामार्गावरती सहजपूर फाटा या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्याबरोबर ती गावचे सरपंच मेत्रे यांनी आता एक कैफियत मांडलेली आहे. तर तो विषय नक्की काय आहे? पुणे शहरातील कचरा हा गाड्यांच्या स्वरूपाने वाहून आणला जातो आणि तो सहजपूर आणि सहजपूरच्या परिसरातील शेतांमध्ये टाकला जातो. त्यांना असं सांगण्यात येत आहे ते गाडीवाले की हा सर्व कचरा इथले शेतकरी मागवतात म्हणून मी देत आहे. पण एक शेतकरी मागवतो आणि त्या शेतात पडलेला कचरा हा उग्र वास परिसरातील अनेक लोकांसाठी आरोग्याला बाधक ठरत आहे. शेतकऱ्यांनी आता सरपंच यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की पंधरा ऑगस्टला आम्ही याच्यात ग्रामसभेचा ठराव घेणार आहोत आणि या ठरावानंतर पुणे महानगरपालिकेने या कचऱ्याच्या गाड्या आमच्या परिसरात जर पाठवल्या तर आम्ही त्यांना कायदेशीर कारवाईसाठी प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दौंड तालुका हे पुण्याच्या कचऱ्याचं ठिकाण झाले की काय असा प्रश्न या निमित्ताने पुढे येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून पुण्यातील कचऱ्याचं केंद्रबिंदू दौंड तालुका करण्यात आलेले आहे. इथल्या लोकांना, इथल्या राज्यकर्त्यांना की कचरा म्हणजे काय आहे, हा तालुका कचऱ्याचं ठिकाण आहे यावर बोलण्याचं भाष्य अद्याप करता आलेलं नाही. पण सरपंच यांनी फार मोठी डेअरिंग केलेली आहे. गावच्या महत्त्वाच्या प्रश्नावर आरोग्याच्या दृष्टीने घातक असलेल्या या कचऱ्यासाठी त्यांना त्यांचं मत प्रकटित केलेलं आहे. पण यापूर्वी सुद्धा बोरी भडक असेल, बोरी ऐंदी असेल, भरतगाव, तामणवाडी या परिसरात अशा स्वरूपाच्या कचऱ्याच्या गाड्या वारंवार खाली होत होत्या. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन म्हटलं तर भांडगाव येथे भांडगाव परिसरात याचा फार मोठा अडचण निर्माण झाली होती. या सर्व प्रकारावरती कटाक्षाने आवाज लोकशाहीमधून लक्ष दिल्या कारणाने तो परिसर सध्या या कचऱ्यासाठी बंद झालेला आहे. मात्र त्यांनी आता आपला सर्व जो काय कचरा टाकण्याचा प्रकार आहे तो आता सहजपूर, नांदूर या परिसरातील भागात वळवलेला आहे आणि याचा परिणाम शेतकरी वर्गाला, ग्रामस्थांना आणि परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे सरपंच यांनी याबाबत आता कठोर पावले उचलण्यासाठी प्रयत्न केला आणि म्हणूनच त्यांनी पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जी ग्रामसभा होते या ग्रामसभेमध्ये ते आता यावरती मोठा निर्णय घेणार आहेत. ग्रामसभेमध्ये ठराव करणार आहेत की आपल्या परिसरामध्ये पुणे शहरातून कचरा आला नाही पाहिजे आणि त्यासाठी ते कटिबद्ध झाले. याच्यावरून एवढंच असं म्हणता येईल की दौंडकरांनो, तुम्ही सावध व्हा. पुण्याचा कचरा हा तुमच्या गावकऱ्यांसाठी येतोय आणि हे वरदान नसून हे आरोग्याचं नुकसान आहे. यापूर्वी सुद्धा तुम्हाला छोट्या कॅनलमधून, ज्याला बेबी कॅनल म्हटलं जातं, त्यामधून हिरव्या पाण्याचा निचरा होतोय. ते हिरवं पाणी हे पाणी नसून एक प्रकारचं विष म्हणता येईल. तरीही तुम्ही मुकाट्यानं सहन करतात. शेतीला पाण्याची गरज आहे म्हणून त्या मलमूत्राच्या पाण्यावर सुद्धा तुमची शेती करतात. दिवसांदिवस तुमच्या या गप्प बसण्याने आज पहिल्यांदा पाणी दिलं ते बी दूषित, आता कचरा देतात, उद्या अजून काय देतील हा प्रश्न ऐरणीवर आलाय. म्हणून सर्वांनी याकडे गांभीर्यानं पाहावं.
नमस्ते, मी स सहजपूर ग्रामपंचायतीचा सरपंच विशाल मेत्रे बोलतोय. मी पुणे महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनाला विनंती करतो की आपण अ, जो कॉन्ट्रॅक्टर कचरा व्यवस्थापन विघटनसाठी निर् जो नेमलेला आहे तो ठेकेदार आमच्या सहजपूर ग्रामस्थांना ग्रामस्थांना दिशाभूल करून किंवा शेतकऱ्यांचे दिशाभूल करून तो आमच्या भागामध्ये रोज सर्रासपणाने दहा वीस गाड्या या ठिकाणी खाली करतो. त्याचा इथं प्रचंड इतक्या घाण स्वरूपाचा वास येतोय त्या ठिकाणी, शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास होतोय, आरोग्य त्या ठिकाणी ग्रामस्थांचं धोक्यात येतंय. तरी मी कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल न करता आमच्या गावातील ज्या कचरा गाड्या टाकणार आहात किंवा टाकत आहात त्या तुम्ही बंद कराव्यात. तसा आम्ही ग्राम ग्रामसभेमध्ये पंधरा ऑगस्टला ठराव घेणार आहोत. अन्य तसं जर तुम्ही जर ऐकलं नाही तर आम्ही संबंधित विभागाकडून आपणास आपणावरती गुन्हा दाखल करू.